स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं घरातील कचऱ्यावरती कुंड्या कशा भरायच्या आणि त्यावरती मेथी लागवड आणि इतर फळभाज्या पालेभाज्या लागवड केल्या. आता याच कचऱ्यांपासून आपल्या झाडांसाठी उपयुक्त अशी खतं बनवायची आहेत. यामध्ये शिळ्या अन्नापासून आणि जे आपण कचरा म्हणून जे फळांच्या साली टाकून देणार आहोत त्यापासून ही खतं बनवायची आहेत. आणि फक्त कशी बनवायची आहेत हेच या व्हिडिओमध्ये पाहूया. नंतर ती खतं कशी झाडांसाठी द्यायची ते आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. हा आहे शिळा राहिलेला भात आणि 15 दिवसाचं दही. तर अगदी रोजच नाही, फक्त महिन्यातून एकदा प्रत्येक झाडाला हे दही भात एक एक चमचा द्यायचा. आता आपल्याकडे भात हा शिळा राहिला असेल आणि दही पण खराब झाला असेल म्हणून आपण हे टाकून देतो, पण हे टाकून न देता आपल्या झाडांसाठी हे खतं म्हणून वापरायचे. दह्यापासून कॅल्शियम आणि दही भातामुळे ह्युमिक ॲसिड झाडांसाठी उपयुक्त असतं. आता जे आपण फळांच्या साली वाटणार आहोत मिक्सरमध्ये, त्यासाठी एक भांडं सेपरेट ठेवायचं मिक्सरचं. आता हे आपण बघा फळांच्या साली 8 दिवस चांगल्या वाळवून घेतल्यात. प्रत्येक सालीचे वेगवेगळे गुणधर्म असतात. यामध्ये कोणकोणत्या साली घेतल्यात बघा. कांद्याचे आणि लसणाचे टरपालं, अंड्याची टरपालं, केळीच्या वाळलेल्या साली आणि संत्री मोसंबीच्या पण साली. हे सगळं आपण कडकडीत उन्हात वाळवून घ्यायचं आणि हे वेगवेगळं याची पावडर करून ठेवायची. आता या वाटलेल्या फळांच्या साली वेगवेगळ्या का ठेवायच्या? जेव्हा आपण ही खतं बनवणार आहोत तर ती वेगवेगळ्या स्वरूपात बनवायची आहेत, लिक्विड पाण्यातून देण्यासाठी आणि झाडांना स्प्रे करण्यासाठी. तर मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं की जेव्हा आपण ही खतं तयार करतो त्यांच्यासाठी एक जागा करायची एका कोपऱ्यात. आता ह्या सगळ्या साली पावडरी केलेल्या आपण एका कोपऱ्यामध्ये ठेवणार आहोत. आता ज्या वेगवेगळ्या वाटलेल्या साली आहेत त्याच्यापासून वेगळी खतं बनवायची आहेत आणि एक भांडं एकत्र या साली करून फिरवून घ्यायचं आहे. यामध्ये सगळं एकत्र टाकायचं, केळीच्या साली, अंड्याची टरपालं आणि लसूण कांद्याची टरपालं, ह्यापासून सुद्धा एक वेगळं खत तयार करायचं आहे. आता ही जी खतं बनवलेली आहेत ती घरातीलच वस्तूंपासून बनवलेली आहेत. अजून घरातीलच वस्तूंपासून जी 6 महिने किती वर्षानुवर्ष चालतात ती खतं वेगळी आहेत, ती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहूया. पण अगदी झटपट सगळ्यांच्या घरी उपलब्ध असणाऱ्या साहित्यापासून ही खतं कशी बनवायची ते सांगितलं आहे. आता याचा वापर कसा करायचा ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. अगदी झटपटच काही जरी आपल्याला ही खतं बनवायची नाही झाली तरी फक्त लसूण आणि कांदा याची टरफलं आपल्या किचनमधून रोज निघत असतात. तर ही 8 दिवसाची 4 दिवसाची साठवायची, उन्हामध्ये अशी डब्यात ठेवायची, मिक्सरला फिरवून घ्यायची, आपल्या प्रत्येक झाडाला एक एक चमचा टाकायची. अगदी साधी सोपी पद्धत आहे खतं बनवण्याची.
तर ह्या दोन बाटल्यांमध्ये जी खतं केलेली आहेत तर ती तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये पाहता येतील. आता हे फळांच्या सालीपासून केलेलं बायो एन्झाईम आणि हे आहे ताक अंड्याचं संजीवक. ही खतं मोठ्या प्रमाणात शेतीलाही वापरतात, पण कमीत कमी वस्तू वापरून आपल्या घरातल्या झाडांसाठी कशी बनवलेत तर ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आता फक्त या ताकापासून आपल्या झाडांसाठी एक खत बनवायचं आहे. ह्या भांड्यामध्ये जेवढं दही आहे तेवढंच पाणी घेतलंय. हे मिक्सरला फिरवून घ्यायचं किंवा रवीने घुसळून याचं ताक तयार करायचं. ताक तयार करताना किंवा मिक्सरला फिरवताना याच्यामध्ये एक चमचा सेंधव मीठ टाकायचं आणि हे 10 दिवस एका बॉटलमध्ये भरून सावलीत ठेवायचं. या मिश्रणापासून दोन प्रकारची खतं तयार करता येतात. याच्यानंतर दोन भाग करायचे. अर्धा आता हे 1 लिटर मिश्रण तयार झालेलं आहे. 10 दिवसानंतर याचे दोन भाग करायचे. एक अर्धा लिटर आपण स्प्रे करण्यासाठी ठेवणार आहोत आणि दुसरं म्हणजे झाडांना पाण्यातून द्यायची ही खतं. या खतामुळे फळांची फुलांची वाढ होते, मुळांची पांढरी मूळ वाढते आणि मातीतील सूक्ष्मजीव वाढतातच. आता बघा, हे मिश्रणाचं खत तयार करताना एक बादली भरून पाणी घेतलंय. याच्यामध्ये हे अर्धा लिटर तयार मिश्रण म्हणजे हे खत घेतलंय. हे सगळ्या पालेभाज्या फळभाज्या यांना द्यायचं आहे. तर 15 दिवसातच आपल्या झाडांना याचा रिझल्ट मिळतो. आणि जे स्प्रे करणार आहोत त्याच्यामुळे कीडही मरते झाडांची आणि झाडांना चमक येते. असे भरपूर सारे फायदे आहेत. तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये जे जे खतं आज मी बनवलेली आहेत त्याचा कसा वापर करायचा हे तुम्हाला सांगणार आहे. तर आपलं रिझन एकच, घरोघरी सेंद्रिय शेती. तर घरातीलच टाकाऊ वस्तूंचा पुनर्वापर करायला सुरुवात करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.